मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जो आपल्याला एकोणावीसवा जानेवारीचा हप्ता आहे, तर हा जानेवारीचा हप्ता जो आहे हा हप्ता आपल्याला या फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये मिळणार आहे, हे तुम्हाला यापूर्वीच मी सांगितलं होतं. परंतु सात फेब्रुवारीच्या आत वितरण होणार का? आता सात फेब्रुवारीच्या आत वितरण होणार का हे मी का सांगतोय त्याचं कारण सांगतोय बघा. कारण की सात फेब्रुवारीला निवडणुका होणार आहेत आणि त्याच्या अगोदर वितरण होणार का, तर तुम्ही म्हणाल की होईल का, तर याचं उत्तर मागच्या डिसेंबरच्या हप्त्यामध्ये आपल्याला स्पष्ट कळत आहे. कारण की मागच्या वेळेस काय झालं होतं, डिसेंबरच्या वेळेस हप्त्याचं जे वितरण झालं होतं त्यावेळेस बघा महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या त्यावेळेस पंधरा जानेवारीला पंधरा जानेवारीला आणि आपल्या या अठराव्या हप्त्याचं डिसेंबरच्या अठराव्या हप्त्याचं वितरण झालं होतं बघा तेरा जानेवारीला बरं का, तेरा जानेवारीला. त्यामुळे यावेळेस पण म्हणजेच या महिन्यामध्ये आपल्या एकोणावीसव्या हप्त्याच्या संदर्भात बोलतोय मी, यावेळेस पण असंच घडण्याची शक्यता ही दाट असू शकते. त्याचं कारण सांगतो आहे, कारण की सात तारखेला प बघा सात फेब्रुवारीला आहेत निवडणुका आणि पूर्वीचं जर आपण वितरण पाहिलं म्हणजे पंधरा तारखेला निवडणुका होत्या मागच्या महिन्यामध्ये पाहिलं आपण तर, आणि तेरा जानेवारीला वितरण सुरू झालं होतं, एकच दिवस वितरण चालू झालं होतं. त्याच्या अगोदर जे आहे एकतीस डिसेंबरला वितरण झालं होतं आणि त्याची पण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्याद्वारे मिळाली होती. तर याचप्रमाणे दोन दिवस अगोदर वितरण चालू झालं होतं, पंधरा तारखेच्या तारखेला निवडणुका होत्या आणि त्याच्या अगोदर दोनच दिवस वितरण चालू झालं होतं. आणि विशेष म्हणजे बघा यावेळेस म्हणजे या डिसेंबरच्या हप्त्याच्या वेळेस जो जानेवारीला वितरित झाला होता तेरा तारखेला, त्यावेळेस जी आर पण आला नव्हता आणि मग नंतर त्याचा जी आर आला. काहींनी सांगितलं की तो निधी वाढला, पण आपल्या चॅनलवर हे पण सांगण्यात आलेलं होतं की निधी वगैरे वाढलेला नव्हता, ही बाब पण आपण स्पष्ट केली होती. पण आता महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की यावेळेसचा एकोणावीसवा जो हप्ता आहे जो आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये मिळणार आहे, तर फेब्रुवारी सात फेब्रुवारीला निवडणूक आहे, त्याच्या अगोदर दोन दिवस जर आपल्याला जर तो हप्ता हवा असेल तर आज चार तारीख आहे, तर आपल्याला किमान हे वितरण उद्या म्हणजे पाच तारखेला हे होणं अपेक्षित आहे. परंतु जर पाच तारखेला वितरण नाही झालं तर त्यानंतर पण पुढे आपल्याला पाच आणि सहा तारीख पाच आणि सहा तारीख अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. म्हणजे आज चार तारीख आहे, चार फेब्रुवारी, उद्याची पाच तारीख आणि त्यानंतरची सहा तारीख. कारण की सलग जर आपण पाहिलं ना बघा चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख आणि सात तारीख यामध्ये कोणतीच सुट्टी नाही. त्यामुळे सात तारखेला तर ऑब्व्हियसली वितरण होणार नाही, पण या पाच आणि सहा तारखेला वितरण होऊ शकतं. परंतु हे मी कशामुळे सांगतो आहे, मागच्या वेळेस असं घडलं होतं कोणत्या महिन्याला, डिसेंबरच्या महिन्याला जी आर आला होता का, नव्हता आला. आणि त्याचमुळे मी सांगतो आहे की सात फेब्रुवारीचा मी जे तुम्हाला संदर्भ घेतला आहे तर त्यामुळे सांगतोय की सात फेब्रुवारीच्या आत जे आहे यावेळेस पण तसं घडण्याचे चान्सेस आहेत. आता तसंच घडेल का हे आपल्याला पुढच्या उद्याच्या आणि परवाच्या दिवसाच्या नंतरच कळणार आहे, कारण उद्या आणि परवा या संदर्भात काय अपडेट येते हे महत्त्वाचं ठरणार आहे. तत्पूर्वी सध्या राज्याचे अर्थमंत्र्याचे जे काही सूत्र आहेत तर ते स्वतः मुख्यमंत्री यांनी घेतलेले आहेत, ते आजचे अपडेट आहे. त्यामुळे एकंदरीत माझ्या मते काहीही या दोन दिवसामध्ये वितरणाच्या संदर्भात पण अपडेट येऊ शकते आणि जर तशी अपडेट आलीच आणि यावेळेसच्या पण एकोणीसव्या हप्त्याचं वितरण सुरू झालं तर तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट देण्यात येईल. पण तत्पूर्वी दोन दिवस पुढचे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत, पाच तारीख आणि सहा तारीख. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.